नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महापालिका निवडणुकीसाठी इच्छुकांची भाऊगर्दी झालेली असताना अर्ज विक्रीच्या पहिल्या दिवशी नाशिक पूर्वमधून सर्वाधिक चारशे पंधरा अर्जांची विक्री झाली. प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरासाठी अर्ज विक्रीची सुविधा महापालिकेच्या मेन रोड येथील नाशिक पूर्व कार्यालयात करण्यात आली आहे. तर प्रभाग क्रमांक सोळा, तेवीस आणि तीस साठी भाभानगर येथील अटल भवन येथे करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरासाठी एकूण दोनशे शहाऐंशी इच्छुकांनी अर्ज नेले, तर प्रभाग क्रमांक सोळा, तेवीस आणि तीस साठी एकशे एकोणतीस इच्छुकांनी अर्ज नेले. सर्वाधिक अर्ज विक्री सकाळी अकरा ते दीडच्या दरम्यान झाली. प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरासाठी अर्ज विक्रीतून एकूण बावीस हजार शंभर तर अनामत रक्कम सदतीस हजार पाचशे इतकी जमा झाली. प्रभाग क्रमांक सोळा, तेवीस आणि तीस साठी अर्ज विक्रीतून नऊ हजार नऊशे पन्नास तर अनामत रक्कम दोन हजार पाचशे इतकी जमा झाली. प्रभाग क्रमांक तेरा, चौदा आणि पंधरा साठी एकूण तेरा जणांनी सदोतीस हजार पाचशे आणि प्रभाग क्रमांक सोळा मधून एक जणाने दोन हजार पाचशे एवढी अनामत रक्कम भरली. पहिल्या दिवशी एकाही इच्छुकाने अर्ज भरला नाही. आज अर्ज विक्रीचा दुसरा दिवस असून अर्ज विक्री एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यान नाशिक पूर्वमधील सहा प्रभागांमधील चोवीस जागांसाठी सुमारे चारशे पंधरा इच्छुकांनी अर्ज नेल्याने यंदाची निवडणूक किती चुरशीची राहणार आहे याचा अंदाज बांधला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, चेतन शेलवसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.